नमस्कार, पूजास किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. उद्या आहे आपला नवरात्रीचा तिसरा दिवस आणि कलर आहे ग्रे कलर. तर उद्याची रेसिपी आपली आजच अपलोड होते एक दिवस आधी. तर चला मग पटकन कुठल्याही प्रकारचा वेळ वाया नाही घालवता पटकन रेसिपीसाठी सुरुवात करूया. तर आता इथे सर्वप्रथम मी साबुदाणा भिजत घातलेला होता. सात ते आठ तासासाठी आपल्याला साबुदाणा असा चांगला भिजून घ्यायचा आहे. यात आता आपल्याला बटाटे घालायचे आहे. बटाटे मी उकडायला ठेवले आहे. मसाल्यामध्ये शेंगदाणे आणि चवीपुरती मिरची आपल्याला आता चांगली भाजून घ्यायची आहे. तर आता इथे मिरची आणि शेंगदाणे आपले भाजून झालेले आहे. आता शेंगदाणे खूप बारीक करायचे नाही, मिरची आपल्याला बारीक करून घ्यायची आहे, चांगली दळायची आहे. शेंगदाणे थोडे रवाळच ठेवायचे आहे, मी तुम्हाला दाखवतेच. या पद्धतीचा असा आपण कूट करून घेतलेला आहे. आता हा आपल्याला साबुदाण्यामध्ये मिक्स करायचा आहे. मी मोठं ताट घेते. आता साबुदाणा ताटात काढून घेतला आहे आणि एवढी अशी मिरची आणि शेंगदाण्याचं कूट मी यात टाकून घेते. इथे मी दोन बॉईल केलेले बटाटे घालणार आहे. हे आपल्याला चांगले कुस्करून घ्यायचे आहे. यातच तुम्ही किसणीच्या साहाय्याने पण किसू शकता.
अशाच मराठमोळी रेसिपी बघण्यासाठी पूजास किचनला लगेच सबस्क्राईब करा. शेजारीच घंटी आहे, त्याच्यावरही प्रेस करा, म्हणजेच लवकर रेसिपी तुमच्यापर्यंत येईल.
आता चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि पुन्हा मळून घ्यायचं आहे. आता याचे आपल्याला छोटे छोटे बॉल करून घ्यायचे आहे. आता मी हाताला तेल लावून घेतलं आहे. तेल आपल्याला शेंगदाणा तेलच घ्यायचं आहे. आता हे असे छोटे छोटे बॉल करून घेते मी. तुमच्या आप्याच्या भांड्याच्या साईजनुसार तुम्ही इथे बॉल कमी जास्त करू शकता. आता मी आप्याचं भांडं गरम होण्यासाठी ठेवलं आहे. आता यात आपल्याला अर्धा अर्धा चम्मच इतकं तेल टाकून घ्यायचं आहे. तेलाचा वापर आपल्याला शेंगदाण्या तेलाचाच करायचा आहे उपवासासाठी. आता यामध्ये आपल्याला बनवलेले गोल गोल बॉल हे घालून घ्यायचे आहे. बरोबर साईजचे आपले आप्पे झालेले आहे, बघू शकता.
आता गॅसची फ्लेम खूप कमी नाही आणि खूप फुल नाही अशी ठेवून आपल्याला झाकण ठेवून मस्त हे फ्राय करून घ्यायचे आहे. एक पाच मिनिटानंतर पुन्हा आपल्याला पलटी करायची आहे. आता एक एक आप्पा आपल्याला असं उलटं करून घ्यायचं आहे. इथे मध्ये जास्त शेक लागला जातो त्यामुळे ते पटकन असे ब्राऊन होतात.
उलटे करून आपल्याला पुन्हा थोडंसं तेल टाकून भाजून घ्यायचे आहे चांगले. गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे.
तर आता उलट करून आपण बघूया. तर बघू शकता आता आप्पे हे परफेक्ट झालेले आहे. चमच्याच्या साहाय्यानेच आपल्याला आप्पे काढायचे आहे. गॅस मी बंद करून टाकला आहे कारण की आप्पे हे असे टम झाले की समजून जायचं की आपले आप्पे मस्त आतमध्ये पर्यंत शिजले गेलेले आहे. बघू शकतात किती छान असे आप्पे आपले झालेले आहे. तर थोडा पॅन थंड होऊन देऊया आणि मग आप्पे आपले काढून घेऊया. तर इथे झालेले आहे आपले आप्पे थंड. तर खूप छान असे आणि कुरकुरीत आप्पे झालेले आहे. तर अशी प्रोसेस तुम्ही नक्की करून बघा. आणि त्यासोबत मी केलेलं आहे शेंगदाण्याचे झिरकं. यासोबत तुम्ही नारळाची चटणी पण करू शकता किंवा असे आप्पे पण तुम्ही सर्व करू शकता. खूप छान रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. आणि पूजा's किचनवर जर अजून नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला मग भेटूया लवकरच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत thank you so much.